नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पती पत्नी हे दोघेही एकमेकांच्या आयुष्याचे सोबती असतात. जीवनातील प्रत्येक सुख दुःख ते वाटून घेतात. सर्व काही ठीक सुरू असताना अचानक अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळे कामं बिघडू लागतात, एकमेकांमध्ये वाद होऊ लागतात. जर वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर याचा आपल्या जीवनावरती खोलवर प्रभाव पडतो. विशेषतः जेव्हा पती पत्नीच्या नात्याचा प्रश्न येतो तेव्हा. हे केवळ घराची रचना आणि सजावट एवढ्यापुरतंच मर्यादित नाही, तर त्यामध्ये अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे ज्या आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये संतुलन आणि आनंद समृद्धी आणण्यास मदत करतात. वास्तुशास्त्रानुसार पती आणि पत्नीच्या झोपण्याची दिशा आणि त्यांच्या झोपण्याची शैली देखील फार महत्त्वाची आहे. योग्य दिशा आणि योग्य ठिकाण वैवाहिक जीवन सुखी बनवतं. तर मग चला जाणून घेऊयात पती पत्नीनं कसं आणि कोणत्या दिशेला झोपावं ते. वास्तुशास्त्रानुसार पती पत्नीची खोली ही दक्षिण दिशेला असावी. बेडरूममध्ये एक लाकडी पलंग असावा आणि तो बेड चांगल्या स्थितीमध्ये असावा. तुटलेल्या पलंगावरती झोपल्यानं नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवेश करते, त्यामुळे काही काळजी घेणं हे आवश्यक आहे. खोलीमध्ये हलके शुभ रंग वापरणं शुभ असतं, जे वातावरणामध्ये शांत आणि सकारात्मकता भरवतं. त्यानंतर पत्नीनं पतीच्या डाव्या बाजूला झोपावं. असं मानलं जातं की पत्नीनं डाव्या बाजूला झोपणं हे शुभ असतं, त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सुख शांती कायम राहते आणि घरामध्ये समृद्धी वाढीस लागते. याशिवाय पतीचं नशीब देखील त्याला साथ देतं. तो दीर्घकाळ जगतो आणि त्याच्या संपत्तीमध्ये देखील वाढ होते. त्यानंतर धार्मिक मान्यतेनुसार देवी पार्वती भगवान शिवांच्या डाव्या बाजूनं अर्धनारेश्वराच्या रूपामध्ये प्रकट झाली. या कारणास्तव हिंदू धर्मामध्ये पत्नीला वामांगी म्हटलं जातं, जी शरीराच्या डाव्या भागाची जबाबदारी घेते. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्यामध्ये पत्नीला पतीच्या डाव्या बाजूलाच स्थान दिलं जातं. लग्नाच्या वेळी देखील वधूला वराच्या डाव्या बाजूला बसवलं जातं, जे आता पती पत्नी असल्याचं दर्शवतात. अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार आणि धार्मिक मान्यतेनुसार पती पत्नीच्या वैवाहिक जीवनासाठी आणि सुख समृद्धीसाठी ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. तर मग आता तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की पती पत्नीनं कोणत्या दिशेला झोपावं, यानं तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती येईल आणि तुमची भरभराट देखील होईल. तर मग स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.